त्यांना इकडं आणून जणू काही मी काय एक विचार असताय की नाही. लोकांना आवडत नाही जास्त पै पाहुण्यांना. ही जर जो कोणी परमार्थामध्ये जास्त पद्धतीनं अधिक सक्रिय होऊ लागला की मग संसाराकडे दुर्लक्ष होतच. काय आहे, एखाद्या भांड्यामध्ये ज्या वेळेला दूध भरावं लागतं, दूध भरायचं असेल त्यावेळेला ते आधी भांड कमी करावं लागतंच की नाही. आणि मग ती बाकीच्या काही पाहुण्यांना आवडत नाहीये. तुकोबारायांचा एक सुंदर अभंग आहे बघा. देवाचा भक्त तो देवासीच गोड, अनिकाशी चाड काय त्याची. खूप सुंदर अभंग आहे, तेरा चरणाचा अभंग आहे. त्यामध्ये तुकाराम महाराज म्हणतात तो देवाला गोड, पै पाहुण्यांना काही त्याच्याविषयी काही नाही वाटत. उलट समजून सांगतात की हे वय नाही म्हणून, परमार्थ करायचं वय नाही म्हणून. पण महाराज म्हणतात वचने मानिली नाही सुहृदांची, समूळ प्रपंची वीट आला. हा, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. हा, लोकांनी काय लाख सांगो, पण लोकांचं बोलणं काय हो. संत महात्म्यांच्या बोलण्याला प्राधान्य द्यायला पाहिजे. लोक काही बोलतात, त्यांचं बोलून जर हित होत असतं तर मग कशाला हे परमार्थ करायची गरज होती. महाराजांनी दृढ निश्चय केला, संसाराचं स्वरूप समजलं की हा नाशवंत सगळं आहे आणि फक्त भगवान परमात्मा खरा आहे. अशा प्रकारचा दृढ निश्चय तुकाराम महाराजांनी केला.
तुका म्हणे तोची खरा, येरवा उगा पसारा, येरवा उगा पसारा, येरवा उगा पसारा.
तुका म्हणे तोची खरा, येरवा उगा पसारा, येरवा उगा पसारा, येरवा उगा.
नटिका व्यवहार सर्व हा संसार. अशा पद्धतीचं प्रपंचाचं स्वरूप तुकाराम महाराजांना समजलं आणि मग महाराजांनी साधनेला अधिक पुष्टता देण्याकरता एकांत गाठणं आणि परोपकाराची वृत्ती स्वीकारणं, दैवी गुणांचा संग्रह करणं अशा पद्धतीचं चालू केलं. आणि मग महाराजांची ती भक्ती अशी इथपर्यंत जाऊन पोचली. काय आहे, परमार्थात सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे अनुग्रह. श्री गुरुने आपला स्वीकार करायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याला गुरुकृपा म्हटलं जातं. आणि ही जीवनात होण्याकरता दोन प्रकारचे रस्ते. एक असा आहे की आपण भगवंताचं नामस्मरण भक्ती करावी की जेणेकरून गुरु आपल्याकडे येतील, आणि दुसरा आहे की गुरूंचा शोध आपण करावा. खरं तर दुसरा प्रकार अवघड आहे, धोकादायक आहे, कारण श्री गुरु ज्या लक्षणांनी युक्त असले पाहिजे असं शास्त्र सांगतं, ते भेटणं अतिशय अवघड आहे, ते कळणं अतिशय अवघड आहे. कारण समित पाणीयम श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठ अशा पद्धतीचं एकतर ते शास्त्र अध्ययन असलेले श्रोत्रिय असले पाहिजे, ब्रह्मनिष्ठ असले पाहिजे आणि शिष्याविषयीचा अंतकरणामध्ये कळवळा असला पाहिजे. यातली एकही जरी गोष्ट नसेल तर ते गुरु या पदाला प्राप्त नाही होत. जर श्रोत्रिय नसतील, ब्रह्मनिष्ठ आहेत, कृपाळू आहेत, पण श्रोत्रिय नसतील, अर्थात वेद अध्ययन जर केलं नसेल तर शिष्यांच्या अंतकरणात असलेला संदेह, संशय, शंका याचं समाधान ते करू शकणार नाहीत. आणि म्हणून ते श्रोत्रिय पाहिजे, अर्थात वेद अध्ययन झालेलं पाहिजे. दुसरं, ब्रह्मनिष्ठ असायला हवे किंवा दयाळू असायला हवे. वेद अध्ययन संपन्न आहेत, श्रोत्रिय आहेत, ब्रह्मनिष्ठ आहेत, पण शिष्याविषयीचा जर कळवळ अंतकरणात नसेल तरी चालणार नाही. अर्थात या सद्गुरूंची भेट घेणं हे खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. कारण हे संत महात्मे भेटणंच हे काय आहे, दुर्लभ आहे. ऐका, संतत्व पदावरती जो आरूढ झालेला आहे तोच गुरु या पदाला शोभतो. संतत्व अगोदर, मगच गुरुपद. ज्या ज्या वेळेपर्यंत संतत्व येत नाही तोपर्यंत गुरुपद नाही. जसं जोपर्यंत पुरुषत्व आल्याशिवाय तो पती म्हणून योग्य नाही, त्या पद्धतीनं जोपर्यंत संतत्व नाही तोपर्यंत गुरुपद नाही. आणि मग त्यांची भेट घेणं अवघड आहे, त्यांना शोधणं अवघड आहे. मग त्यासाठी सगळ्यात साधा सोपा असा पर्याय आहे की आपण भगवंताचं भजन, पूजन, भक्ती, नामानुसंधान साधावं, की जेणेकरून जे आपल्याला भेटायला पाहिजे ते स्वतःहून आपल्याकडे भेटायला येते. ठीक नाही? तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात ना, न भेटतोय भेटोईल आपण, नामे या चिंतन विठोबाचे, नामे या चिंतन विठोबाचे.
न भेटो तो भेटो आपण, नाम या चिंतन विठोबाचे, नाम या चिंतन विठोबाचे, नाम या चिंतन विठोबाचे.
न भेटो ते भेटो येईल आपण, जे भेटणार नाही ते स्वतःहून भेटायला येतील. कधी? ज्याला भगवंताचं आपण चिंतन करू. ज्ञानोबारायांनी सुंदर अशा प्रकारचं सांगितलेलं आहे, ज्याच्या कर्माची साम्य दशा प्राप्त झालेली आहे, साम्य कर्म दशा ज्याला प्राप्त झालेली आहे त्या ठिकाणी श्रीगुरु आपोआप येतात भेटायला. जसं एखादा पाडाला लागलेला आंबा असेल तर त्याला असं पोपटाला पत्र नाही पाठवावं लागत की हब हबपच म्हणतोय आपलं काय, अं, चिरंजीव पोपटराव, श्री श्री पोपटराव, तुम्हाला आमचा नमस्कार, पत्र पाठवण्यास कारण की आम्हाला पाड लागलेला आहे, अमक्या अमक्या बागेत अमका अमका अशा प्रकारच्या झाडाचा अमक्या अमक्या फांदीवर मी आहे, मला यावं आणि चोच मारून जावावं, असं सांगतो का? नाही. अगदी तो पोपट येतो आणि पाड लागलेल्या बरोबर आंब्यावरती बसतो. हा ज्ञानोबाराय म्हणतात, ऐसी साम्य कर्म दशा, ऐसी कर्म साम्य दशा होय जेत वीरेशा, मग श्री गुरु अपैसा.
ऐसी कर्म साम्य
अशी कर्म साम्य दशा जी आहे की जिथे प्राप्त होते त्या ठिकाणी भगवान परमात्मा स्वतः गुरुच्या रूपाने येतील, गुरुला पाठवतील, असं काहीतरी होईल. हा तुकोबारायांची तीच भावना आहे. कारण आपण एकदा का आपली भक्ती, नामस्मरण, आपलं चिंतन चालू ठेवलं की भगवान परमात्मा आपल्यावरती कृपा करतात. एक तर सद्गुरूंची भेट घडवून देतात, नसेल तर स्वतः गुरु बनून येतात. आणि अशाच प्रकारचा तुकाराम महाराजांच्याही जीवनामध्ये एक भाग्योदय झाला. आता त्याच्यावरती वेगवेगळे वाद आहेत की तुकाराम महाराजांना अनुग्रह कुठे झाला.
आपणची देव
कोण म्हणतं देहूमध्ये झाला, कोण म्हणतं पंढरपूरला झाला.
आपणची देव होई
कारण माघ शुद्ध दशमी अशा प्रकारची ती तिथी आहे.
पापणी
अर्थात महाराजांची पंढरपूरची वारी आहे असं जर म्हणलं तर मग पंढरपूरला गंगेच्या अर्थात चंद्रभागेच्या तीरावरती अगदी श्री गुरु जात असताना त्यांनी तुकाराम महाराजांच्या मस्तकावरती हात ठेवला. असं स्वतःच तुकाराम महाराज म्हणतात, मी नाही गेलो गुरूंच्या भेटीला, मग गुरुच मला भेटायला आले, तेही स्वप्नामध्ये त्यांनी मला अनुग्रह केला. तुकोबाराय सुंदर अशा प्रकारच्या त्या ठिकाणी सुंदर
सापडली
सत्य गुरु राये कृपा
सत्य गुरु राये कृपा मज केली.
नाही घडली सेवा काही, सेवा काही
सेवा काही सेवा काही
करी नाही घडली सेवा काही सेवा काही करी नाही घडली सेवा काही सेवा काही.
सेवा सेवा काही
सापडविले वाटे
गंगा स्नान मस्तकी तो दाना ठेविला कर, मस्तकी तो दाना ठेविला कर.
सापडली वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो दाना ठेविला कर, मस्तकी तो दाना ठेविला कर.
तुकोबाराय म्हणतात, सत्य गुरु राये कृपा मज केली. गुरुच्या संबंधानं प्रातस्मरणीय वैकुंठवासी साधक हृदय संजीवनी घुलेबुवा खूप सुंदर चिंतन सांगायचे. गुरु शब्दाचे प्रकार सांगायचे, दीक्षा गुरु, शिक्षा गुरु आणि सद्गुरू. गुरु कसा असावा? मला वाटते गुरुनाम गुरु शांताराम बुवा गुरुजी यांच्या प्रवचन मालिकेमध्ये गुरुसेवा नावाचं एक प्रकरणच बाबांनी त्याच्यामध्ये लिखित केलेलं आहे. बघा, गुरु शब्द, गुरु गु शब्द अंधकारस्य ऋशब्द तन्निरोधकः गकारो प्रथम वर्णो मायादि गुणभासकः ऋकारो द्वितीयं ब्रह्म माया भ्रांती विमोचकः. खूप सुंदर चिंतन त्याच्यामध्ये आलेलं आहे. गुरु कशाला म्हणायचं? गुरु शब्दाचा अर्थ मोठा होतो. पाहायला गेलं तर गुरु म्हणजे मोठा. लघु शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द गुरु आहे. लघु म्हणजे लहान, गुरु म्हणजे मोठा. जो देश, काल आणि वस्तू ज्याला अवच्छेदक नाही, कशानच त्याचा मर्यादा होत नाही, त्याला म्हणायचं गुरु. गुरु हा विस्तार लय वाढत राहील मग शरीर, विस्तार नको. रात्री मला वाटतं त्या संबंधानं, संतांच्या संबंधानं झालेलंच आहे. पण श्री गुरु हे मोठे आहेत, काल सापेक्ष, देश सापेक्ष मोठेच आहेत. वस्तूच्याही कोणत्याही संबंधानं पाहिलं तरी त्यांच्या ठिकाणी कोणतीही परिच्छिन्नता नाही. असे हे सद्गुरू आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, एक साधारण गुरु आणि एक सद्गुरू. भगवान परमात्मा म्हणतात, जो सत वस्तूशी आपल्या शिष्याची भेट करून देतो, ऐक्य करून देतो, त्याला सद्गुरू म्हणतात. म्हणजेच ब्रह्मतत्वाशी जो भेट घालून देतो, आपल्या शिष्याच्या ठिकाणी असलेले पंच जे भेद आहेत, जीवजीवाचा, जड जडाचा, जीव जडाचा, जीव ईश्वराचा आणि जड ईश्वराचा, अशा प्रकारचे पाचही भेद जे निवर्तक करणारे असे जे कोण आहेत ते सद्गुरू आहेत.
स्थूल अविद्या आणि मूल अविद्या अशा प्रकारच्या दोन अविद्या सांगितलेल्या आहेत. त्यापैकी मूल अविद्या घालवणारे सद्गुरू. स्थूल अविद्या अनंत आहेत या जगामध्ये. मोबाईल कसा वापरायचा या संबंधात सुद्धा ज्ञान हवंच आहेच की. लाईट असेल, हे सगळ्या गोष्टी आहेत, त्यासाठी गुरु आहेच की. पण त्या गुरुनी काही दुःख नाही जात. पण हे सद्गुरू जे आहेत, जे मूल अविद्या आपल्या स्वस्वरूपाचं ज्ञान करून देणारे जे आहेत तेच गुरु आहेत. आणि अशा आता त्याचा विस्तार नाही करत, जे सद्गुरू आहेत ते सद्गुरू तुकोबाराय म्हणतात मला भेटले. सत्यगुरुराये कृपा मज केली, वरी नाही घडली सेवा करावी. खरं तर असं आहे की सद्गुरूंची भेट झाल्यानंतर पहिल्यांदा काही शिष्याची कर्तव्य आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ज्याला दुःखावरती विजय प्राप्त करून घ्यायचा आहे त्याला आत्मज्ञान व्हावं आणि आत्मज्ञान होण्याकरता सद्गुरूंच्या समोर जावं. लगेच आत्मज्ञान होत असं नाही, मग काय करावं त्या ठिकाणी? सेवा करावी त्यांची. एक नाही, भगवंताने त्याची एक रीती सांगितलेली आहे. काय करावं?
तनुमनुजीवी
श्लोक सांगितला,
तद्विद्धि प्रणिपातेन
तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. ते काय करतात सद्गुरू, कसे असतात, त्यांच्याजवळ काय करावं? खरं तर भगवंताचा थोडासा क्रम चुकलेला ज्ञानोबरायांनी पुन्हा सरळ दुरुस्त करून घेतला. तद्विधी, त्याचा एक विधी आहे. प्रणिपातेन, पहिल्यांदा नमस्कार करावा, ठीक आहे. परिप्रश्नेन सेवया, प्रश्न करावा आणि नंतर शेवया करून खाया घालाव्या, नाही. मग नंतर सेवा करावी, नाही नाही. मग काय करावं? ज्ञानोबाराय म्हणतात तनु मनो जीवे चरणासी लागावे. ठीक आहे, पहिल्यांदा प्रणिपातेन दंडवत घालावा, नंतर अगर्वता करावे दास्य सकल. तनु मनो जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकल. हा मी सेवक आहे अशा पद्धतीचा भाव न होता अगदी अगर्वता त्यांची सेवा करावी आणि सेवा करून मग काय करावं?
मग अपेक्षित.
मग प्रश्न विचारावे. कोणते प्रश्न? कधी माझं होणार कल्याण, माझं कधी होणार, अशा संबंधाचा प्रश्न विचारला पाहिजे, आहे का नाही? तुकोबाराय म्हणतात की अशा प्रकारचे साधकाच्या अंतःकरणात ते प्रश्न असले पाहिजेत. कोणते?
गयमी उद्धार पावेन,
काय मी उद्धार पावेना,
काय कृपा करील नारायण,
काय कृपा करील नारायण.
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे.
पंढरील कर्मा, पंढरील कर्मा,
मज पंढरी रमणा, पंढरी कर्मा, करिये पंढरी कर्मा.
साधकाच्या त्या शिष्याच्या अंतःकरणात हे प्रश्न असले पाहिजेत, काही मी उद्धार पावेन, तो नारायण माझ्यावरती कृपा करेल का? काही कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. अंतःकरणामध्ये त्याच्या अशा प्रकारचा प्रश्न असला पाहिजे की देव माझ्यावर कृपा करेल. पुसावेसे हेची वाटे, जे जे भेटे
तयासी, देव कृपा करील मज, आ देव कृपा करील मज.
पुसावेसे हेची वाटे, जे भेटे देव
तयासी, देव कृपा करील मज, आ देव कृपा करील मज.
आ देव कृपा
देव कृपा
कृपा करील मज, काय लाज राखील.
काय
देव कृपा करील मज, काय लाज राखील.
देव कृपा करील मज, काय लाज राखील.
देव कृपा करील मज,
देव कृपा करील मज, देव कृपा करील मज,
काय लाज राखील.
देव कृपा करील
मज, देव लाज राखील.
असं दे, असं देव कृपा करील मज, पुसावेसे हेची वाटे, जे जे भेटी तयासी, देव कृपा करील मज, काय लाज राखील. अशा पद्धतीचा प्रश्न मग विचारल्यानंतर मग अपेक्षित जे आपले तेही सांगती पुसले, जेणे अंतकरण बोधले संकल्पा.
सांगती पुसे जेणे अंतःकरण बोधले संकल्प नाही
अशा पद्धतीचं मग ते सद्गुरु कृपा करतात, आपल्याला शिष्याचा शिष्याला बोध देतात. तेही बोध देत असताना ऐका, ज्यावेळेला सद्गुरूंच्याकडे जायचं आहे, सेवा करायची आहे, त्यावेळेला सद्गुरूंची आपण लक्षणं सांगितली. एकतर ते काय पाहिजेत, श्रोत्रिय पाहिजेत, ब्रह्मनिष्ठ पाहिजेत आणि कृपाळू पाहिजेत. मग शिष्य कसा असला पाहिजे?
तर शिष्याच्याही ठिकाणी अशी स्थिती असली पाहिजे की निष्काम कर्म आणि निष्काम उपासना, ते कर्म आणि उपासना हेही वैदिक असलं पाहिजे. नाहीतर एखाद्याला सांगितलं अहो निष्काम कर्म करायचं, निष्काम म्हणजे काय? काय नाही, त्याच्याबद्दल कोणत्याही फलाची अपेक्षा न करता काय करायचं? कर्म करायचं.
कर्म करायचं.
मग जाता जाता एखाद्याला सटका देईल ती, अहो का मारलं?
काय नाही.
काय नाही, निष्काम. तसं नाही चालत, आपल्या मनानं काय बी करून नाही चालत. मग वैदिक अशा प्रकारचं निष्काम कर्माचं आचरण केलं पाहिजे. निष्काम कर्म, निष्काम उपासना करून अंतकरणातील मल आणि विक्षेप हे दोन दोष ज्यांनी घालवलेले आहेत. निष्काम कर्म केलं की मल जातो. मल कशाला म्हणायचं? पुन्हा नाही विस्तार करत. मल म्हणजे पाप करण्याची वासना, ती निघून जायला मल हा अंतकरणातला गेला पाहिजे.
विचार साधू
आणि विक्षेप म्हणजे अंतकरणाची अस्थिरता, सारखं चित्त चंचल होणं, ते घालवण्याकरता निष्काम उपासना करावी लागते. आणि हे दोन घालवल्यानंतर आवरण नावाचा दोष मग सद्गुरू आपल्याकडून काय करतात? घालवतात.
घालवून घेतात.
अर्थात तुकाराम महाराजांना ज्या वेळेला सद्गुरू भेटले, काय गुरुजींचं नाव त्यांच्या माहिती आहे तुकाराम महाराजांच्या?
बाबाजी बाबाजी सद्गुरू बाबाजी सद्गुरू.
हा, बाबाजी केशव चैतन्य सांगितले कोण? बाबाजी भेटले. भेटल्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात की मी सेवा नाही केली, परी नाही घडली सेवा काही. खरं तर हा मोठेपणा आहे, एक नाही. महाराजांची सेवाच एवढी आहे की स्वतः त्या सेवेच्या बदल्यात भगवान परमात्माच गुरुरूप होऊन आला. तुकोबारायांचा सुंदर एक अभंग आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
आपणचे देव होय गुरु, आपणची देव.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. माझ्या पांडुरंग परमात्म्यानं श्री गुरुरूपाने भेट दिली, अर्थात बाबा चैतन्याने तुकाराम महाराजांना अनुग्रह दिला. आणि मग तुकोबाराय म्हणतात मला पहिल्यापासून आवडणारा तोच मंत्र मला माझ्या गुरुजीने दिला. ऐक नाही, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जे नेमोही कृपा कुठे काय.
सांगितला सोपा जे कृपा काय.
आणि मग महाराजांनी एवढी नामस्मरणाची साधना एवढी केली, बरं त्या बदल्यात काही गुरुदक्षिणा म्हणून काही गुरुदक्षिणा म्हणून काय मागितलं हो? काय मागितलं? जेवाय मागितलं का नाही? मागितलं ना.
भोजना मागती तूप पाव
मागती तुप पावशेर,
तूप पावशेर भोजना मागती तूप पावशेर तूप पावशेर पडिला विसर
तूप पावशेर, विसर
स्वप्ना माझी
पडिला विसर तुका म्हणे पडिले राते जाता
वा स्वप्ना माझी.
जाता गंगा स्नाना.
गंगा स्नान जाता गंगा स्नान.
भोजना मागती तुप पावशेर पडिला विसर. बघा ना, प्रमाण आलं पडिला विसर आणि विसर पडा, पडिला विसर स्वप्ना माझे. तुकोबाराय म्हणतात की मला त्यांनी पावशेर तूप मागितलं. किती मागितलं?
पावशेर.
गुरुवर्य प्रातस्मरणीय साधक संजीवनी घुलेबुवा त्यांनी एक लेख लिहिलेला होता. अर्थात लेख लिहिल्यानंतर तो मला लिहायला लावला होता त्यांनी. अं, पंढरपूरचं त्या बडव्यांचं एक मासिक निघायचं, मासिक, काय नाव त्याचं? पंढरी महात्म्य. पावशेर तूप म्हणजे काय? तर बाबांनी दोन पद्धतीने त्याचा चिंतन केलं होतं. तर पावशेर तूप एक साधारण आपण जे गाईचं तूप म्हणतो ते घ्या, पण गाई म्हणजे लक्षात ठेवा, जी देशी आहे तिलाच गाई म्हणायचं. म्हणजे गुरुजी म्हणतात जर्शीला गाई म्हणण्याचं पाप करू नका. जर्शीला गाई नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं? नंतर भेटा, नंतर सांगतो तिला काय. जर्शी कशापासून झाले माहिती आहे का तुम्हाला? गाई डुक्कर आणि घोडा या दोघांच्या संकरापासून झाले. असो, तूप घ्या. दुसरं तूप म्हणजे पावशेर म्हणजे अंतकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे श्री गुरूंनी मागितलं. बाकी काय पण द्यायला सोपं आहे हो. गुरु आले दक्षिणा द्यायला, कपडे द्यायला, खाया प्यायला द्यायला बरं पडतं ते, देऊन टाकलं की विषय संपला. पण जर मन, बुद्धी, चित्त, अहंकार असं जर मागितलं तर द्यायचं म्हणलं तर जमत किती अवघड आहे ते, सोपं आहे का ते?
पावशेर तुपात सांगितलं, पावशेर तुपाचं विश्लेषण सांगितलं.
गुरुवर्य रावबाई कथा सांगत असतात की एक दिवशी गोरक्षनाथ फिरत होते. फिरत असताना दुपारची वेळ झाली, भूक लागलेली होती. इकडं तिकडं पाहिलं, गाव जवळ काही नाही. एका शेतामध्ये नुसताच आवत हाणून थांबलेला मनुष्य पाहिला, शेतकरी. आणि मग जेवायला बसलेला पाहिल्यानंतर तिथून गोरक्षनाथ आले जवळ. ही आपली भारतीय संस्कृती, कोण आले की लगेच जेवायला या जेवायला म्हणायची पद्धत आहे की नाही आपल्याकडे? म्हणत जावा या जेवायला म्हणायचं असते तसं. आणि लगेच म्हणल्या म्हणल्या एक आपल्याला काय जर आपल्याला म्हणायला लागले की लगेच बसायचं पण नसते.
या जेवायला म्हणल्यानंतर भूकच लागलेली होती. गोरक्षनाथाने सगळं सांगितले, मला भूकच खूप लागल्या, बसू का? बसा बसा म्हणे जेवा. आपल्यातलीच भाकरी थोडीफार, काय कालवण होतं काय होती भाजी तीच दिलं, आपल्यातलंच थोडंसं पाणी दिलं प्यायला. खूप बरं वाटलं गोरक्षनाथांना, खूप बरं वाटलं. वाटलं भुकेच्या वेळेला खरं अन्नाची किंमत कळते बरं. आपलं झालंय असं, भूक लागायच्या आधी दोन तीनदा खातो,
<laughs>
त्यामुळे मग लय चव होऊन बसते. आळंदीमध्ये माहिती आहे ना, इथं सगळे महाराज मंडळी आहेत बघा, आळंदीला मग मग अन्नाची किंमत कळते. भूक लागून गेल्यानंतर मग एक दोन तासानंतर मग आलं ना, मग चव नाही आणि काही नाही, पोट फक्त भरलं पाहिजे एवढं बस. तर गोरक्षनाथाने खाल्लं, भुकेच्या वेळेला दिलंस, खूप प्रसन्न झाले. म्हणले तुला काय पाहिजे माग. माग म्हणल्या तिला खाल्ल्यावर एक दोनदा बघितलं, म्हणे ह्यो गडी आपल्याकडे आलाय, खातोय आपलंच, पाणी प्यायला आपलं, कालवण आपलीच, भाकरी आपलीच, आणि वरनं काय म्हणतोय काय पाहिजे, काय पाहिजे, आणखीन तुला संध्याकाळी न्यायचं असलं तर आणखीन भाकरी शिल्लक आहे म्हणे, तुलाच काय पाहिजे म्हणून कोणाला विचारायला लागला गोरक्षनाथाला.
हे मागायचं गोरख.
गोरक्षनाथ म्हणाले बाबा काय म्हणे भोळा आहे, ह्याचे कल्याणच करायचं. गोरक्षनाथाने ठरवलं ह्याचं कल्याण झालं पाहिजे. ते म्हणे आता तरी तू काहीतरी मला मागावं अशी माझी इच्छा आहे, काय पाहिजे ते माग, तुला मी देतो. ते म्हणे हे बघा बुवा, तुम्ही कुठं सप्त्याला चाललाय का कुठं कीर्तनाला मला माहित नाही, तुम्हालाच काय लागत असलं तर सांगा मी देतो. तुम्हाला मठ जरी बांधायचा असला तरी अजून थोडंसं रान नांगरायचं राहिलंय, पलीकडच्या कोपऱ्यातलं तसंच रान तुम्हाला देऊन टाकतो मी, काय तुम्हाला करायचं ते तिकडे मठ बांधा, मंदिर करा वगैरे वगैरे. मग तरी गोरक्षनाथांना खूपच त्याचं बरं वाटलं. ते म्हणे मी तुला काहीतरी माग म्हणतोय. ते म्हणे नाही नाही.